नमस्कार मित्रांनो, आपण आता उभे आहोत भिलारेवाडी कात्रजपासून एक 10 ते 15 मिनटाच्या अंतरावर आणि मेन हायवेपासून, कात्रज भिलारेवाडी जो रोड आहे त्या मेन हायवेपासून फक्त 700 मीटर अंतरावर आपला हा प्लॉट आहे. सपाट प्लॉट आहे आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. हे आर्यन स्कूल आहे बाजूला. पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे. स्ट्रीट लाईट, कंपाऊंड, सिमेंटचे रोड, असे आजूबाजूला बंगले झालेले आहेत. असे सुंदर प्लॉट आहेत. भिलारेवाडी, पुणे, कात्रज मनपा हद्दीमध्ये हे प्लॉट आहेत. आपल्याला जर इथं बुकिंग करायची असेल, प्लॉट घ्यायचा असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. AASTHA PROPERTY, 8805546946. AASTHA PROPERTY. पूर्ण टेबल प्लॉट आहेत. प्लॉटचं कंपाऊंड फायनल आहे, हद्दी फायनल आहेत, सिमेंटचे रोड आहेत, स्ट्रीट लाईट आहे, लाईट आहे, ड्रेनेजची लाईन आहे. AASTHA PROPERTY ना 8805546946, कात्रज भिलारेवाडी, पुणे मनपा हद्दीमध्ये, मेन हायवेपासून फक्त 700 मीटर अंतरावर. अगदी आजूबाजूला घरं आहेत, स्कूल आहे. PMT बस स्टॉपपासून 700 मीटर अंतरावर. धन्यवाद.